Hello everyone, this is and e चला बेसिक पासून या आपल्या सिरीज हा दहावा पार्ट आहे या आधीचे व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसतील तर डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक दिली आहे सगळे भाग नक्की बघा म्हणजे तुम्हाला त्याचा पूर्णपणे फायदा होईल आता आपण पाहणार आहोत हाऊचा वापर करून प्रश्न कसे विचारायचे प्रत्येक प्रश्न मी दोन वेळा म्हणेल आणि त्यानंतर तुम्हाला बोलण्यासाठी वेळ दिला आहे तेव्हा तुम्ही सुद्धा प्रत्येक सेंटेन्स हे दोन वेळा म्हणायचं आहे म्हणजे तुमची प्रॅक्टिस होईल ओके सो लेट्स गेट स्टार्टेड सो अवर फर्स्ट क्वेश्चन इज तुझं घर किती रूमचं आहे हाऊ मेनी रूम्स आर देअर इन युअर हाऊस हाऊ मेनी रूम्स आर देअर इन युअर हाऊस तुला किती पुस्तके हवी आहेत हाउ मेनी बुक्स डू यू वॉन्ट हाउ मेनी बुक्स डू यू वॉन्ट नेक्स्ट तुला किती भाऊ किंवा बहिणी आहेत हाउ मेनी ब्रदर्स एंड सिस्टर डू यू हैव हाउ मेनी ब्रदर्स एंड सिस्टर डू यू हैव नेक्स्ट तिथे किती सफरचंद आहेत हाऊ मेनी ऐपल्स आर देयर हाऊ मेनी ऐपल्स आर देयर नेक्स्ट मला किती सूट मिळेल हाऊ मच डिस्काउंट कैन आई गेट हाऊ मच डिस्काउंट कैन आई गेट नेक्स्ट मी किती खाऊ शकते हाऊ मच कैन आई ईट हाऊ मच कॅन आय ईट नेक्स्ट मी तुला कशा पद्धतीने मदत करू हाऊ कॅन आय हेल्प यू हाऊ कॅन आय हेल्प यू नेक्स्ट आपण एकत्र कसे येऊ शकतो हाऊ कॅन वी कम टुगेदर हाऊ कॅन वी कम टुगेदर मी हा टी व्ही कसा सुरू करू हाऊ कॅन आय स्टार्ट दिस टी व्ही हाऊ कॅन आय स्टार्ट दिस टी व्ही बाजारात पोहोचायला किती वेळ लागतो हाऊ लाँग डज इट टेक टू रीच मार्केट हाऊ लाँग डज इट टेक टू रीच मार्केट बाग किती लांब आहे How long garden is? How long garden is? तुला हे कसे आवडते? How do you like this? How do you like this? तुम्ही साफ सफाई कशी करता? How do you do cleaning? How do you do cleaning? तू शाळेत कसा जातोस हाऊ डू यू गो टू स्कूल हाऊ डू यू गो टू स्कूल तू इतक्या वेगाने कसा धावतोस हाऊ डू यू रन सो फास्ट हाऊ डू यू रन सो फास्ट तो उशिरा कसा झोपतो हाऊ डू ही स्लीप लेट How do he sleep late? Ami coffee kashi banau. How will we make coffee? How will we make coffee? The ekti swampak kashi karel. How will she cook food alone? How will she cook food alone? ते एकत्र कसे खेळतील हाऊ विल दे प्ले टुगेदर हाउ हाऊ विल दे प्ले टूगेदर आज हवामान कसे असेल हाऊ विल बी द वेदर टुडे हाऊ विल बी द वेदर टुडे तू पक्षाला कसा वाचवशील हाऊ विल यू प्रोटेक्ट द बर्ड How will you protect the bird? tu ikade kasa yeshil How will you come here? How will you come here? तो बास्केटबॉल कसा खेलेल? How will he play basketball? How will he play basketball? ती कशी गाईल हाऊ विल शी सिंग हाऊ विल शी सिंग खरेदी केल्यानंतर तुला कसे वाटले वुड यू फील आफ्टर शॉपिंग हाऊ वुड यू फील आफ्टर शॉपिंग तुम्ही पैसे रोख की कार्डने द्याल वुड यू पे कॅश ऑर कार्ड हाऊ वुड यू पे कॅश ऑर कार्ड तू किती लांब राहतोस हाऊ फार डू यू लिव्ह हाऊ फार डू यू लिव्ह तू किती लांब जाणार आहेस हाऊ फार विल यू गो हाऊ फार विल यू गो पृथ्वीपासून सूर्य किती लांब आहे हाऊ फार ए फ्रॉम अर्थ हाऊ फार सो आय होप तुम्हाला आता हाऊचा वापर करून प्रश्न कसे विचारायचे हे लक्षात आले असेल याची वारंवार प्रॅक्टिस केल्याने हे तुमच्या तोंडात बसतील आणि सिच्युएशन नुसार तुम्ही बोलू लागाल तुम्हाला बेस्ट रिझल्ट मिळण्यासाठी या आधीचे सगळे पार्ट सुरुवातीपासून पहा डिस्क्रिप्शन मध्ये मी प्लेलिस्टची लिंक दिली आहे ओके सो आय होप तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल आणि अशाच सोप्या पद्धतीने इंग्लिश ग्रॅमर कम्युनिकेशन स्किल इम्प्रूव्ह करण्यासाठी चॅनल लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये टिल देन बाय बाय की प्रॅक्टिसिंग